चला, जय हिंद मित्रांनो. थंबनेल वाचला असेल, मला पोलीस बनायचंय, मी कशी तयारी सुरू करू? काय अवघड नाही. अहो, तुम्ही आलाच आहेत तर व्हिडिओ 12-13 मिनिटाचा आहे, संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थित पहा. तुम्हाला काय आउटपुट मिळाला आणि इनपुट काय घ्यायचंय ते तुम्ही ठरवा. अवघड आहे का? सर्वात आधी आता आपला टेलिग्राम चॅनल आहे, त्यावर आपण टाकलं होतं की बाबा काय आहे आपला टेलिग्राम चॅनलचं नाव या ठिकाणी बघा, दिसतंय प्रत्येकाला, Suraj Tambare cops. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये जॉईन करा. त्यावर आपण एक नवीन प्लॅटफॉर्म चालू केला आहे. काय चालू केलंय ते सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याच्या आधी जी नवीन मुलं आहेत, ज्यांना खरंच पोलीस बनायचंय, त्यांना एक महत्वाची गोष्ट मी सांगतो, बरोबर का? गोष्ट सांगतो, ती गोष्ट 2 मिनिटाची आहे, त्यातनं तात्पर्य तुम्हाला घ्यायचं आहे. कारण की हे क्षेत्र आहे, ह्या क्षेत्रामध्ये जी प्रॅक्टिस करणारी कमी मुलं आहेत, प्रामाणिक, मला ती प्रामाणिक मुलं पाहिजे. जी प्रामाणिक मुलांना प्रॅक्टिस करायची आहे त्यांनीच मला काय करा, माझा हा नंबर आहे व्हॉट्सअप, त्यांनीच त्यांचं पूर्ण नाव व्हॉट्सअपवर मला टाका, तुमची कितवी भरती आहे ते सांगा, पूर्ण नाव टाका. हा SMSला मी अजिबात रिप्लाय देत नाही, गुड मॉर्निंग SMSला मी रिप्लाय देत नाही, गुड नाईट SMSला मी रिप्लाय देत नाही. जे महत्वाचं आहे तेच मला तिथे विचारू शकता. कॉल कधीही करू नका. SMSवर तुम्हाला टीम वर्क आमचे कंटिन्यू चालू असतं. फक्त प्रामाणिक मुलांनी SMS करा. आलतू फालतू औषे नवशे गवशे मला अजिबात त्यांची गरज नाही. त्यांनी चॅनल सोडला, सबस्क्राईब केला तरी मला काही फरक पडत नाही, बरोबर? मग 1000 मुलं आहेत, आपल्याला काय करायचंय, पोलीस बनायचंय, सुरुवात कशी करायची, नेमकी काय करायचं ते तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, तुम्हाला सुरुवात कशी करायची, सुरुवात. त्यानंतर तुम्हाला या भरतीच्या क्षेत्रामध्ये सातत्य कसं ठेवायचं, आणि शेवटची गोष्ट म्हणजे तुम्हाला या क्षेत्रात वर्दी म्हणजे तुमचं आउटपुट, म्हणजे तुमचं ध्येय काय आहे हे कसं मिळवू शकता तुम्ही, यावर आपला फोकस असणार आहे. काय सुरुवात कशी करायची, सातत्य कसं ठेवायचं आणि वर्दी कशी मिळणार यावर तुमचं सर्वांचं लक्ष असलं पाहिजे. अवघड आहे का? अवघड आहे का? तर अवघड आहे. सोपं आहे का? सोपं पण आहे. पण काय करायचंय, समध्यात महत्वाचा शब्द म्हणजे आपल्याला याच्यामध्ये सातत्य ठेवणं खूप गरजेचं आहे. सर्व सांगतो, फक्त व्यवस्थित व्हिडिओवर टिकून राहा. टेलिग्रामवर काय उपक्रम करायचे ते सांगतो, तिथल्या नोट्स तुम्हाला कशा स्वतःजवळ स्वतःच्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायचंय ते IMP सांगतो, सर्व व्यवस्थित सांगतो. फक्त गडबड करू नका. मला वेळ आहे, तुम्हाला वेळ आहे. कुठे जायचंय का? अजिबात नाही. श्रीराम माहीत असतील, सर्वांना माहीत पाहिजे. त्यांनी काय केलं, 14 वर्ष वनवास केला. त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी त्यांचं आहे ते अस्तित्व नक्की मिळालं. मग तुम्हाला आणि मला गडबड आहे का? अजिबात नाही. मनुष्य जन्म मिळाला, या जन्मामध्ये काहीतरी करायचं. आता तुम्हाला पोलीस बनायचंय म्हटल्यावर तुम्ही इथं आलाय, तुमचे आई वडील काय करतात त्याच्याकडे एकदा लक्ष द्या. इमॅजिन करा 2 सेकंद, काय करतात आपले आई वडील? मोलमजुरी करत असतील. कोणत्या श्रीमंताचा पोरगा हा व्हिडिओ बघतोय असं मला वाटत नाही. प्रत्येकाचे आई वडील, माझे आई वडील मी पोलीस भरती करत असताना तेच करत होते जे तुमचे करत आहेत, मोलमजुरी. त्यांचं कष्ट आपल्याला दूर करायचं. ओके, समोर पहा. आता सुरुवात काय करायची? सुरुवात काय करायची म्हणजे तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस शेतकरी एखाद्या उत्पन्नाचं पीक घेतो, उदाहरणार्थ ऊस, ऊसाचं पीक घ्यायला त्याला 1 वर्ष लागतं. मग 1 वर्ष लागत असताना याला भरपूर मेहनत घेतो. या ठिकाणी खत आलं, त्यानंतर पाऊस पडला पाहिजे, पाऊस नसेल तर पाणी आला पाहिजे, एवढं जाऊन ऊस पिकला की त्याला भाव देखील मिळाला पाहिजे. मग या सर्व गोष्टीसाठी 1 वर्ष तो सोसतोय शेतकरी. तुमच्या आमचे वडील, आई वडील शेतकरी ते सोसतात. ज्यावेळेस एखाद्या म्हणजे गडबड गडबड का करायची नाही, सातत्य का असलं पाहिजे, म्हणजे तुम्ही संयम पाळला पाहिजे. सुरुवात म्हणजे सुरुवातीचे जे दिवस आहेत ते आपल्याला कष्टाचे, मेहनतीचे, त्यावेळेस उसाला भाव येणार आहे. मग तुम्ही सुरुवात कशी करायची? पोलीस भरती करायची तर तुम्हाला नेमकं सातत्य काय असलं पाहिजे, जरा सातत्य काय असलं पाहिजे, तुम्ही गडबड घाई का करायची नाही ते सांगतो. बघा, आता माझा व्हिडिओ बघतात, कुठलीही अकॅडमी जॉईन करा तुम्ही सर्वजण, आधी कुठलीही क्लास जॉईन करा. आता एखादा म्हणत असेल तर क्लास जॉईन न करता मी सेल्फ करून होऊ शकतो का? बाबा तू होऊ शकतो, पण तुझ्याकडे तितकं धाडस असलं पाहिजे, तितकी रिस्क असली पाहिजे. पण मी सांगतो, तुम्ही काय करा, तुमच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये एक चांगली नामवंत अकॅडमी असेल, तुम्ही ती जॉईन करू शकता, ऑफलाईन जॉईन करू शकता. मी म्हणत नाही त्याच्याशिवाय होत नाही, पण तुम्ही जॉईन करा, आधी बघा नेमकं काय चालू आहे, नेमकं विषय कुठले आहेत, मी तुम्हाला इथं सांगतोच, पण तुम्ही जॉईन करा. एक बॅच तिथली परफेक्ट जॉईन करा. ज्याला तिथलं काहीच जॉईन करता येत नाही, म्हणजे गरिबी असेल तर काही काही अकॅडमीची भरपूर फी आहे, गरिबी असेल, पण आपल्याकडे मोफत दरात आपण ऑनलाईन क्लास चालू ठेवलेत. ह्या ॲपवर तुम्ही डाउनलोड करा आणि या नंबरवर संपर्क करा.
तर तुम्हाला व्यवस्थित मोफत दरामध्ये त्या ठिकाणी आपण 3 विषय चांगले शिकवतो, गणित, बुद्धिमत्ता, मराठी. परफेक्ट क्लास आहे. क्लास जॉईन केले की पुस्तक कुठली घ्यायची गरज नाही, तेच तुम्हाला लिहून काढायचं 2, 3, 4 वेळा, तिथंच रिव्हिजन चांगली करायचे. राहिला विषय जीकेचा, मी टेलिग्रामवरून जीके विषय तुमचा कव्हर करणार, त्याच्यासाठीच उपक्रम चालू केला. ओके, समजला का? ह्या नंबरवर कॉल करा, तुम्हाला त्या ठिकाणी एकदम चांगले क्लास कितीही वेळा 1 वर्षाची रेकॉर्डेड बॅच लगेच मिळेल तुम्हाला. 10 मिनिटात ऍडमिशन होऊन जातं मोफतमध्ये, ना नफा ना तोटा या व्यवहारामध्ये बॅच चालू केलेली. ओके, आता बघा सुरुवात चालू झाली, तुम्ही क्लास जॉईन केले. ज्यावेळेस तुम्ही क्लासमध्ये कुठल्याही क्लासमध्ये बसता त्या क्लासमध्ये तुम्हाला शिकवतात गणित, त्यानंतर बुद्धिमत्ता आणि त्यानंतर मराठी व्याकरण. जीके विषय काही अकॅडमीमध्ये शिकवतात, हे तुम्हाला विषय असतात. ओके, सिलेबसनुसार. मग तुम्हाला काय करायचंय, तुम्ही हे काय शिकला ते वर्गात स्वतःच्या नोट्स स्वतः बनवायच्या, स्वतः नोट्स बनवायच्या ह्या तिन्ही विषयाच्या स्वतः. पुस्तकं बाजारामध्ये भरपूर पुस्तकं आहेत, तुम्ही पुस्तकं घ्यायला गेलात तर इतकी पुस्तकं आहेत की भरपूर पुस्तकं आहेत. काय झालं आजकाल, मी टेलिग्रामवर एखादी नोट्स टाकली, तुम्ही नोट्स ते प्रिंट काढणार, आणणार, ठेवणार, त्याला वाचणार नाही. म्हणजे भरपूर टेलिग्राम चॅनल आहेत, भरपूर पुस्तकं आहेत, प्रकाशन आहेत, कुठल्या पुस्तकाला नावं मला ठेवायची नाही. समधी पुस्तकं चांगली आहेत, तुम्ही एक कुठलंही प्रकाशन व्यवस्थित निवडा आणि तेच प्रकाशन शेवटपर्यंत वर्दी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तेच पुस्तक वाचा. उदाहरणार्थ हे का सांगतोय बघा, आता लहानपणी आपण शाळेत जात असतो, शाळेत जात असताना लहानपणी बरं का बघा आपला मेंदू किती स्ट्रगलचा मेंदू. लहानपणी शाळेत चाललात की तुम्ही जात असताना डाव्या साईडला कुठलं दुकान आहे अजून तुम्हाला आठवते, आठवा. उजव्या साईडला कुठलं दुकान होतं अजून तुम्हाला आठवतंय. शाळेत गेलात किती नंबरच्या बेंचवर तू बसत होता, बसत होतीस, तुला माहिती आहे, अजून आठवतंय का? हा तुमचा माइंड मॅप चालू झाला का हो? 365 दिवस नाही तर कित्येक वर्ष तुम्ही एकाच रोडने गेले, एकाच रोडने आले, त्याच्यामुळे तुमचं इतकं परफेक्ट झालंय की विचारायची गोष्टच नाही. म्हणून एकच पुस्तक एकच रिव्हिजन किती वेळा करायची, जोपर्यंत तुमचा मेंदू सांगत नाही की पहिल्या पानावर काय आहे आणि शेवटच्या पानावर काय आहे हे मेंदून सांगितलं पाहिजे. उदाहरणार्थ मी एक पुस्तक घेतलं, वाचतो, काय वाचतो, मराठी व्याकरणमधलं एक नोट्स माझी काढली, वाचली, त्यावेळेस तुम्हाला सांगता तुमचा मेंदू की पुढच्या पानावर काय लिहिलंय, हे हे लिहिलंय, तुमचा मेंदू क्लिक करेपर्यंत एकच पुस्तक तुम्ही बुकणा करायचं. हा माझा संदेश आहे. बघा तुम्हाला फरक पडेल का नाही. 100% पडणार. समजलं? 100% पडणार. ओके, तर एकच पुस्तक वापरायचं. हे विषय तुम्ही कुठल्याही अकॅडमीत गेला तर तिथं व्यवस्थित लिहून घ्या. स्वतःच्या नोट्स स्वतः बनवा, नोट्स स्वतःच्या स्वतः वापरा. आपल्या क्लासला आपण कुठल्याही विद्यार्थ्याला नोट्स देत नाही. तुम्हाला स्वतःच्या नोट्स स्वतः बनवावे लागतात आणि आपण त्या बनवून घ्यायचं काम करतोय. ऑनलाईन क्लास असू द्या, पण ते करतोय. खूप सुंदर अशा नोट्स मला मुलं मुली पाठवतात व्हॉट्सअप PDF बनवून, तशा नोट्स तुमच्या तयार होतील जॉईन केले तर. ओके, टेलिग्रामचं सांगतो, काय अडचण नाही. ओके, चला हे झालं क्लासचं. सुरुवात चालू झाली तुम्हाला सुरुवातीला. आता अशी पण मुलं आहेत आपल्याकडं, ते 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष ह्यांचं काहीतरी चुकतंय हो, हे काहीतरी चुकतात, ह्यांचं काहीतरी चुकतंय, त्यांनी चुकावर काम केलं पाहिजे. प्रामाणिकपणे काम करा. काही चुकतंय, कुठं झक मारतंय आपण ते व्यवस्थित बघा. वेळ नाही, आई वडील वाट बघतात कधी माझं पोरग पोलीस होतंय, पोरग तालुक्याच्या ठिकाणी आहे, घरनं रोज त्याला काही ना काही बाबा डबा पाठवतात किंवा काही मेस लावले आहे, काही पैसे वगैरे, आई वडील काही ना काही खटपट करून पोराला पोलीस बनवायचंय, पोरग त्या ठिकाणी झक मारायला लागले, बरोबर का? तर तो क्षण जो आहे रिझल्टचा, तो क्षण आई वडिलांच्या आयुष्यात यायला पाहिजे मित्रांनो. काही जणांची पहिली भरती आहे, काही जणांची चौथी आहे. तर सर्वांना माझं एकच सांगणं आहे, आजपासून आत्तापासून एकदम परफेक्ट नियोजन पाहिजे. नियोजन नसेल घंटा काय फरक पडणार नाही, तुम्ही काय नाही आहेतच राहणार. नियोजन, छत्रपती शिवाजी महाराज सांगायचे की आपलं ध्येय मोठं असलं पाहिजे. मग ध्येय मोठं आहे तर नियोजन पण तितक्याच ताकदीचं असलं पाहिजे. तर तुमचं नियोजन नसेल तर तुमच्या ध्येयाला शून्य किंमत आहे. आधी नियोजन, मग ध्येयाचा पाठलाग व्यवस्थित करायचा. ज्याचं नियोजन चांगलं आहे, ज्याचं व्यवस्थित नियोजन आहे, त्याला ह्या वर्षी वर्दी मिळू शकते. समजलं? ओके, मग नियोजन असलं पाहिजे. मग टाइम टेबलचा व्हिडिओ आपल्या ह्या टेलिग्राम चॅनल म्हणजे व्हॉट्स युट्यूब चॅनलवर मी टाकलाय, तो व्यवस्थित बघा. ओके, ही झाली सुरुवात. मग मनाला लागू द्या काहीतरी. काय अभ्यास कोण करतो? आपल्या परिस्थितीची जाणीव असली पाहिजे. मला माझ्या परिस्थितीची जाणीव होती, मी दुसऱ्या भरतीत झालो. का झालो? माझी आई वडिलाचं कष्ट माझ्या डोळ्यासमोर उभं होतं. मला परिस्थिती जाणीव होती. मी नाटकं अजिबात केली नाहीत, मी टाइमपास अजिबात केला नाही. आणि येणाऱ्या 4-5 महिन्यात मला अजून एक चांगली पोस्ट मिळणार आहे. तुमच्या आशीर्वादानं माझ्या कष्टानं ती मिळणार आहे आणि मी मिळवल्याशिवाय राहणार पण नाही. समजलं? ओके, मग आता काय करायचंय, तुम्ही एकदा सुरुवात केली मग सातत्य हे खूप महत्वाचं आहे. सातत्य, सातत्य म्हणजे काय, तुमचा एक स्टडी प्लॅन असला पाहिजे स्वतःचा.
मी स्टडी प्लॅनचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघा. उद्याच भरती निघाल तर अभ्यास कसा करायचा, एक स्टडी प्लॅन. त्या स्टडी प्लॅनला तुम्हाला फॉलो का करायचं? आपण सातत्यात असलो, एकदा स्प्रिंग ताणली, बघा या ठिकाणी स्प्रिंग आहे, ही स्प्रिंग ताणत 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 आपल्याला ही ताणतच न्यायची आहे. जर का तुम्ही ही इथं ढिल्ली सोडली तर वरती या ठिकाणी आहे, म्हणजे स्प्रिंगचा जो ताण आहे तो ताण त्या वर्दीपर्यंत न्यायचा आहे. जर तुम्ही ढिल्ली सोडली तर स्प्रिंग माघारी येणार, मग तुम्ही नंतर ताणणार, पुन्हा ढिल्ली सोडणार, मग माघारी येणार, मग 1-2 मार्कांना तुम्ही निघणार. मग असं न करता स्प्रिंग ताणत ताणत तुम्हाला एक कंटिन्यू वर्दीपर्यंत न्यायची आहे. सातत्य, सातत्य व्यवस्थित ठेवायचं. ओके, मग आता सातत्य ठेवत असताना आपल्याला काय करायचंय? सातत्य ठेवण्याला काय, मी तुम्हाला सातत्य ठेवण्यासाठी मजबूर करणार. काय करणार? मजबूर, बळजबरी नाही, मजबूर करणार. ते करायला काय करणार? आपल्या टेलिग्राम चॅनलवर इथून पुढे रोज तुमच्या सातत्यात मी असणार, फक्त तुम्हाला ते फॉलो करायचं. पण टेलिग्राम चॅनलचा मग उपक्रम काय आहे आपला? तर उपक्रम सांगतो बघा काय सातत्यासाठी. बघा आपला उपक्रम असणार, बघा आपल्या आठवड्याचे वार किती आहेत? 6-7 वार आहेत. त्यामधील 6 वाराला मी तुम्हाला सातत्य ठेवण्यासाठी काय करणार बघा, ज्याला सोडवायचंय त्याने सोडवा. आठवड्यातून 3 दिवस 100 गुणाचे पेपर देणार, फ्री देणार टेलिग्रामवर 3 पेपर, आणि ह्या पेपरचं स्पष्टीकरण पेपर पण देणार मी तुम्हाला. ओके ओके, त्यानंतर 6 वारामध्ये आपले बघा कुठले कुठले वार येतात, एक मिनिट जरा हे करतो मी, 6 वारामध्ये सांगतो. टेलिग्राम चॅनल आपला Suraj Tambare Cops आहे, ऑनलाईन क्लासला ॲप आहे आपलं, तिथं आपण व्यवस्थित करतोय. आपल्या बघा सांगतो, सोमवारला आपण भूगोल ह्या विषयाचे 15 प्रश्न किंवा 10 प्रश्न टाकणार. ओके, त्यानंतर मंगळवारला आपण या ठिकाणी इतिहास, ह्याचा सांगतो काय करायचंय, इतिहास या विषयाचे पण एवढेच प्रश्न. बुधवारला पंचायत राज, एवढेच प्रश्न. ओके, गुरुवारला आपण विज्ञानचे पण तेवढेच प्रश्न. बघा तुम्हाला सांगतो आठवड्याचा मांडव्या, GK विषय खूप ॲव्हरेजचा आहे, त्याचा अभ्यास प्रश्नातून करायचा. तुम्हाला PYQ असतात, लय डीप जाऊ बसू नका. टेस्ट सिरीज मी आठवड्याला देईल तुम्हाला, पण सांगतो गुरुवार. त्यानंतर शुक्रवार अर्थशास्त्र, आणि शनिवार हे मिक्स प्रश्न असतील आपल्या टेलिग्रामवर. मिक्स मिक्स. मग मी काय करणार, हे प्रश्न टाकणार, एकदम IMP प्रश्न असणार, म्हणजे तुमचं व्यवस्थित एक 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 विषय कसा कंप्लीट करायचा. भरती अजून लांब आहे, तोपर्यंत तुम्हाला मी हा डाटा तुमच्याजवळ देणार. मग आता मुलाचं काय काम आहे किंवा मुलीचं काय काम आहे, ग्राउंड तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. हे 15 प्रश्न टाकले, व्यवस्थित एका वहीमध्ये लिहून घ्यायचे. एक क्वायर आणा, क्वायरमध्ये पेजेस विषयांचं एक रकाने तयार करा. 15 15 15 15 प्रश्न किंवा 10 10 10 प्रश्न मी IMP टाकणार तुम्हाला, ते झालेले असतील किंवा संभाव्य असतील. ओके, प्रश्नपत्रिका पण मी एक पेपर झालेला टाकेल आणि एक संभाव्य टाकेल, तुम्हाला व्यवस्थित सोडवायचा टेलिग्रामवर. ओके, समजलं? हे प्रश्न तुम्ही व्यवस्थित चांगल्या सुवाच्य अक्षरात लिहून घ्यायचे, त्याचे उत्तर तिथंच असणार. आणि रोज मी टेलिग्रामवर काय करणार, टेलिग्राम आता हे झालं. आणि रविवारी तुम्हाला रिलॅक्स, रविवारी मी एक टेस्ट द्यायची माझ्या मनात आहे, गणित बुद्धिमत्ताची किंवा मिक्स टेस्ट द्यायचा प्रयत्न करेन मी. आणि रविवारी मी काय करेल, चालू घडामोडीचे तुम्हाला जे आठवड्याचं काय IMP आहे ते चालू घडामोडीचे प्रश्न टाकण्याचा प्रयत्न करू शकतो रविवारी, चालू घडामोडी खास अधूनमधून पण टाकत जाईल. त्यानंतर आपल्या टेलिग्रामवर आपण स्मरणशक्ती तपासा. स्मरणशक्ती म्हणजे रोज तुम्ही अभ्यासात आहेत का नाही, सातत्य विषय चालू का आपला, सातत्यावर विषय चालू आहे. स्मरणशक्ती आहे का नाही असे तुम्हाला काय करणार, मी 5 प्रश्न कुठलेही बी टाकणार, त्याची उत्तर तुम्हाला मनातल्या मनात येतात का ते चेक करा. जर येत नसतील तर समजायचं की आपल्याला काहीतरी कमी आहे, मग अभ्यास भरपूर करायचा आहे. कळालं? काहीतरी कमी आहे, अभ्यास आपल्याला भरपूर करावा लागायचा. स्मरणशक्ती हे टेलिग्रामवर आपल्या चालू राहील. समजलं टेलिग्रामवर काय काय असेल? सातत्य ठेवण्यासाठी मी तुमच्या सोबत असेल. हेच फक्त प्रश्न तुमच्या वहीमध्ये व्यवस्थित लिहून घ्या. मग शेवटचा प्रश्न काय आपला, वर्दी. जर का तुम्ही माझ्यासोबत एक आठवडा म्हणजे 7 दिवस जर का तुम्ही असे माझ्यासोबत एक 4 महिने, मी तर वर्षभर माझा हा 365 दिवस उपक्रम चालू ठेवायचा प्रयत्न आहे टेलिग्रामवर एकदम फ्रीमध्ये. जर का तुम्ही 4 महिने म्हणजे 120 दिवस गुणुले रोज आपण बघा किती प्रश्न बघतोय जीकेचे 15 प्रश्न, तर किती होणार हो आपले प्रश्न बघा तयार, 120 दिवस गुणुले 15 करा. बघा 15 0 0, 15 गुणुले 12 18, 180, म्हणजे आपले किती प्रश्न होणार, 1800 प्रश्न. किती होणार? 1800 प्रश्न तुमच्याजवळ राहणार. हे IMP प्रश्न असणार, कधी जास्त असतील कधी कमी असतील. कळालं? ओके, आता समजलं असेल. शेवटची माझी फक्त एकच तळमळ आहे की नवीन मुलं आहेत त्यांनी काय करायचं, पुस्तकं कुठली वापरायची मी सांगितलं, तुमचं टाइम टेबल काय असलं पाहिजे सांगितलं, वर्दी कशी मिळणार सांगितलं. आता शेवटला एक गोष्ट सांगतो, म्हणजे काय, स्वामी विवेकानंद एका नदीच्या काठी एकटे बसलेले असतात. इमॅजिन करा, ते बसले, काही विदेशी पर्यटक त्या ठिकाणी आले, त्यांनी वेगळी वेगळी म्हणजे ते वस्त्र परिधान करण्याची माहिती असेल तुम्हाला, वस्त्र परिधान करत होते. मग त्यांच्या वस्त्राकडे बघून विदेशी पर्यटक म्हणतात, बघा ही लोक दुसऱ्याला उपदेश देतात, स्वतः मात्र कसे राहतात, म्हणजे असं नावं ठेवतात. मग स्वामी विवेकानंद ते ऐकतात आणि त्याच ठिकाणी एक विदेशी महिला पर्यटक येते, ती पण ही जे घडलेलं जे वृत्तांत आहे ती पण ऐकते आणि ती महिला स्वामींना प्रश्न करते की तुम्ही का ह्यांनी अपमान सहन केला, तुम्ही अपमान का सहन केला, ही लोक तुम्हाला अशी बोलतात, तुम्ही त्यांना प्रत्युत्तर का देत नाही? त्यावर स्वामीचं उत्तर इतकं मस्त आहे, तेच उत्तर तुम्हाला मला आत्मसात करायचं. ते काय म्हणतात, हे पहा, ज्याचं आत्मज्ञान म्हणजे अंतर्ज्ञान जागृत आहे त्याला असल्या लोकांनी केलेल्या टीकेला उत्तर द्यायची गरज नाही. तात्पर्य काय आहे, ते म्हणतात शेवटी मी कोण आहे ते मला ठाऊक आहे, इतरांना त्याचं स्पष्टीकरण द्यायची गरज मला नाही, असं स्वामी विवेकानंद म्हणतात. म्हणून आज ते कोण आहेत? युवकांचे प्रेरणास्थान. कोण ओळखतंय? ज्यांनी त्यांना नावं ठेवली त्यांना कोण ओळखतंय? आणि स्वामी विवेकानंदला कोण ओळखत नाही असा कोण आहे मला सांग. मग तुम्हाला भरतीच्या क्षेत्रात अभ्यास करत असताना, ग्राउंड करत असताना आजूबाजूला औशे नवशे गवशे तुम्हाला सतत डिवचत राहतील, तुम्हाला म्हणत राहतील, हा काय करतोय, त्याचा गोळा जात नाही, ह्याला गणितच येत नाही, ह्याला बुद्धिमत्ताच येत नाही, मराठीच येत नाही. मग त्यांच्या म्हणण्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही कोण आहे तुमच्या स्वतःला माहीत असलं पाहिजे. हा पट्ट्या काय करू शकतो, 1600 आउट ऑफ मारू शकतो, लेखीचा पेपर काढू शकतो, हे स्वतःला माहीत असलं पाहिजे, त्याला सांगायची गरज नाही. एका रिझल्ट लिस्टमध्ये आलेलं नाव सर्व नावं ठेवलेल्या लोकांसाठी एक चांगलं उत्तर असेल, त्या उत्तराच्या शोधात राहा. सुरुवात केली वर्दी कशी मिळेल याच्या विचारात राहा, सतत 24 तास वर्दी वर्दी वर्दी. कळालं? तर पुढचा व्हिडिओ पण आपला नक्की येईल, बघा. सुरुवात तुम्हाला व्यवस्थित सांगितलंय, सातत्य कसं ठेवायचं, टेलिग्राम चॅनलवर दटून राहायचं. मला फक्त 1000 विद्यार्थ्यांची गरज आहे चांगल्या.
1000. याच्यावरून मला माहित आहे माझ्याकडे 10,000 विद्यार्थी येणार, पण माझं जास्तीत जास्त लक्ष ह्या पहिल्या 1000कडे असणार. टार्गेट आहे योग्य योग्य मार्गदर्शन. नंबर या ठिकाणी दिला, व्हॉट्सअपवर पूर्ण नाव टाकायचं, टेलिग्राम चॅनलवरच्या संपूर्ण नोट्स द्यायच्या. माझ्या 1000 मधील मी कधीही मित्राला, कधीही कुणालाही कॉल करणार, म्हणणार टाक मला भूगोलचे झालेले आजपर्यंतचे प्रश्न. जर त्यानं मला नाही पाठवले तर मला काही घेणं देणं नाही, तुम्हाला तुमच्या आईवडिलाच्या कष्टाची जाण नाही असं म्हणणार मी. कळालं? आपलं ॲप आहे, डाउनलोड करा. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण त्या ठिकाणी परफेक्ट शिकवण्याचा आपण प्रयत्न केलाय. अजून चांगलं त्या ठिकाणी तुम्हाला मटेरियल देऊ आपण. ज्याला ऑनलाईन क्लास लावता येत नाही त्यांनी ऑफलाईन कुठलीही अकॅडमी जॉईन करा. सर्व अकॅडमी महाराष्ट्रातला एक नंबर आहेत. कुठल्याच अकॅडमीला नावं ठेवायला जागा नसती, तुम्हालाच नावं ठेवायला पाहिजे. त्या ठिकाणी सर, शिक्षक, ग्राउंडचा कोच 100% देण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्ही मात्र 100% घेत नाही. तुम्हाला दोष द्यायला पाहिजे, त्यांना नाही. कळालं? पुस्तकं महाराष्ट्रात भरपूर पुस्तकं आहेत, कुठल्याच पुस्तकाला नावं ठेवायची जागा नाही. कुठलंही एक पुस्तक आणा आणि त्याच पुस्तकावरून 100 वेळा, 1000 वेळा, 1 लाख वेळा जायचा प्रयत्न करा, का पाठ होत नाही? मी आणि तुम्ही आहेत. लक्षात राहत नाही, कॉल करायचा. का लक्षात राहत नाही त्याचं उत्तर नक्की देणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी सूरज सर, सोलापूर ग्रामीण पोलीस, सेकंड टॉपर 2017. चॅनल सबस्क्राईब नक्की करा.